सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
अरे, ठेकेदाराचं करायचं काय?
शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या लवाद अधिकाऱ्याचा निषेध असो. प्रांताधिकाऱ्याचा निषेध असो. शेतकरी संघर्ष समितीचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जवान, जय किसान. जय जवान, जय किसान. मगरूर ठेकेदाराचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.
मलिदा खाणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. साहेब, भाऊंनी बोलणं केलं तुमच्याशी, त्या निघाले SP तिकडे कलेक्टर साहेबांकडे ते निघायची त्यांची तयारी आहे, तुम्ही असं का करताय?
सगळे आले आहेत. मी विनंती करतो आपल्याला की काही शासनाचे आदेश आहेत, त्या शासनाच्या आदेशानुसार कामाला बंद पाडू नका.
अहो, शासनाचे आदेश काय? शेतकऱ्यांना मारून टाका. आमची जमीन साहेब तुम्ही घेताय आणि काय आहे? नाही ना, नाही ना साहेब, असं नाही चालणार ना. अरे, जर तिथे बोलणं चालू आहे तुमच्याशी, भाऊ बोलले ना. ठेकेदाराने पैसे दिले सर्वांना मॅनेज.
या भडव्याचं सगळं तुम्ही पद्धतशीर करा.
जमीन आमची घेताय, जेलमध्ये आम्हाला टाकताय. बसा, बसा, बसा. टाकून द्या पोलीस लोक आम्हाला, पुलाखाली टाकून द्या, मारून टाका, मारून टाका आम्हाला. आम्ही आतंकवादी आहे, आमच्या जमिनी देतोय, आम्ही आतंकवादी आहे, मारून टाका आम्हाला. श्राप लागेल शेतकऱ्याला. श्राप लागेल तुम्हाला आमचा श्राप, प्रांताधिकारी साहेब.
प्रांताधिकारी.
पैसे, प्रांताने पैसे खाल्ले. पैसे खाल्ले. वरते बसान, वरते सगळे सगळे पैसे खाणारे सगळे वरते. बसले आम्ही इथे. इथेच बसू आम्ही सगळे. सर्व इथेच बसू. सर्व इथेच बसू.
मारामारी नाही करायची. प्रेम आम्ही प्रतिष्ठित लोक आहे, आम्ही का आतंकवादी आहे का? हा पैसे खा, आम्हाला जेलमध्ये टाका.
चला, अरे गाडी सुरू कर.
मैदान में, किसानों के सम्मान में
शिवसेना मैदान में.
चंद्रकांत भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
याच्यामध्ये भराव टाकल्यामुळे काम समजा पुलाचं काम करू द्या, बाकीचं काम आपण शेतकऱ्यांना अटर्नी जनरलकडे प्रकरण गेल्यानंतर योग्य मोबदला मिळाल्यानंतर करूया. पण आता पोलीस ज्या पद्धतीमध्ये इथे येऊन अरेरावी आणि गुंडगिरीची भाषा करताय, शेतकऱ्यांना जबरदस्ती दाबलंय, मला वाटतं की हे आज न सहन होणार आहे. माझ्या तालुक्यातले या 200 शेतकऱ्यावर अन्याय होतोय. प्रशासनाच्या माध्यमातून ज्या पद्धतीत चुकीचे पत्र दिलं, आता मागच्या आंदोलनामध्ये पत्र दिलं गेलं की काम थांबवलं जाईल, तर पुलाचं काम केलं जाईल. आज जबरदस्तीने पोलीस, ॲडिशनल SP आणि हे मंडळी हे करते आहे. आजचा आंदोलनाचा हा माझा शेवटचा भाग आहे. आता मी स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहनाचा 100% इथे आंदोलन करेल. त्याच्यात माझा जीव गेला तरी बेहतर, पण ह्या कामाच्या संदर्भामध्ये लोकांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की पोलिसांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आंदोलन चिरडलं जात आहे. शेतकरी सर्वसामान्याचा विषय, केळीच्या बागा ज्यांनी पैसे घेतले आणि त्यांच्या बागा उद्ध्वस्त झाल्या, त्यांना आजपर्यंत पंचनामा होऊ शकलेला नाहीये. माझी आपल्याला आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की एखादा आमदार लोकप्रतिनिधी जर इथे मरत असेल किंवा सर्वसामान्य माणूस जर इथे मरत असेल तर आपण खऱ्या अर्थाने सहानुभूतीने विचार करून या Muktainagarच्या प्रोजेक्ट संदर्भात या लोकांना योग्य मोबदला द्यावा, एवढी विनंती मी या निमित्तानं करतो. हे माझी शेवटची विनंती असू शकते, कारण मी आंदोलन करताना शेवटी हा पर्याय घ्यावा लागत आहे. पोलिसांच्या चार चार गाड्या, दोन दोनशे पोलीस येऊन जबरदस्तीने शेतकऱ्यांना जबरदस्ती टाकलं तर ते चोर आहे, जो या देशाचा अन्नदाता आहे. अशाच्या संदर्भामध्ये अशा पद्धती वागणे मला असं वाटतं हे संवेदनेच्या बाहेर आहे, संवेदनाहीनता आहे. असं प्रशासन वागलं नाही पाहिजे, पण सरकारने तात्काळ लक्ष घातलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने या आंदोलनाला थांबवून शेतकऱ्यांना योग्य मोबदला देऊन प्रोजेक्ट केला पाहिजे. प्रोजेक्टला कोणाचा विरोध नाही आहे, प्रोजेक्ट झाला पाहिजे, पण योग्य मोबदला दिला पाहिजे, हीच आमची मागणी आहे. चंद्रभाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
आता काही शेतकऱ्यांची धरपकड सुद्धा करण्यात आलेली आहे.
तेच सांगतो तुम्हाला की जबरदस्तीने काही शेतकरी जे 4 महिन्यापासून इथे उपोषणाला बसले होते, ज्यांचे वडिलोपार्जित शेतकरी आहे, जे व्यापारी उद्योगपती आहे, अशा लोकांना जबरदस्ती उचलून जळगावला घेऊन गेलेले आहे. म्हणजे हे काही जुलमी सरकार चाललंय का? या सरकारच्या माध्यमातून आंदोलन करणारा, जे घटनेने आम्हाला संविधान दिलं आहे, आज्ञा आंदोलन करणे हे आमचा संविधानिक हक्क आहे, तोही मोडण्याचा प्रयत्न या आंदोलनाच्या माध्यमातून होतोय. कोणाच्या जीवावर चाललाय, कोण करताय, कोण शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, हा पहिल्यांदा खरा प्रश्न आहे आणि हे चुकीचं आहे.
पोलीस गाडीत बसवताना शेतकऱ्यांनी प्रांत अधिकाऱ्यावर आरोप आहे.
प्रांत अधिकारी महोदय, मागच्या आंदोलनामध्ये पत्र दिलं होतं की पुला काम होईल, बाकी होणार नाही. त्या पत्राला त्यापासून परत ते काम चालू.
ठीक आहे.
बंद.
नाही, मी आता काम चालू होऊ देणार नाही, बाकी व्हायचं ते होईल.
प्रशासन यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू.
गुन्हे दाखल करा, काय करायचं, आम्हाला जीवाने घेऊन जायचं घेऊन जा, फाशी द्यायची ते द्या, पण खऱ्या अर्थाने जो आजचा इथला बळी आहे, राजा आहे, त्याला न्याय मिळाल्याशिवाय मी हलणार नाही इथून.
हो, बाहेरून बाहेरून.
शेतकऱ्यांच्या जमिनीचा योग्य मोबदला जय भवानी,
मिळालाच पाहिजे. जय शिवाजी.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
किसानों के सम्मान में
शिवसेना मैदान में.
किसानों के सम्मान में
शिवसेना.